आणि आता बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये पाणी माफियांची दहशत पसरली आहे. जलकुंभावर टँकर भरण्यासाठी चाकू आणि तलवारीचा धाक दाखवण्यात येतोय. मुख्याधिकाऱ्यांकडून पोलीस संरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी दहशतीखाली आहेत. बीडमध्ये काही दिवसात पाणी माफियाची दहशत पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर आता बीडमध्ये पाणी माफी दे माफिया देखील जाणवू लागलेले आहेत. बीडला माजलगाव प्रकल्पातून पाणी पुरवठा होतो आणि या ठिकाणाहून जी जलवाहिनी बीडपर्यंत येते त्याच्या दुरुस्तीचं काम गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असून यामुळे आता बीडचे अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांनी, पाहूयात.
नेहमीच बीड जिल्हा हा दुष्काळी आपण बघितलेला आहे. बीड जिल्हा बीड शहराला पाणी पुरवठा मांजलगाव बॅकवॉटरनी होतोय, त्याचं काम पंधरा दिवसापासून चालू आहे. आपण आता बीडच्या ज्या पाणी पुरवठा होतोय त्या भागात उभा आहे. पाण्याची जी टाकी आहे, फिल्टर होऊन जे पाणी बीड शहराला पुरवठा होतोय त्या ठिकाणी आपण बघू शकता इकडे फिल्टरेशनचं काम चालू आहे. पण आपल्यासोबत इकडं काही लोक पण आहेत आणि काही कर्मचारी पण आहेत. अं, त्यांना त्यांच्याशी जाणून घेणार आहेत की या ठिकाणी पोलीस बंदोबस्त का मागण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे बीडला आपण वाळू माफिया बघितलं, राख माफिया बघितलं, आज उन्हाळ्यात पाणी माफिया बघण्यात आलेलं आहे. नेमकं काय ताण झालंय आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊ. नेमकं काय चाललंय इकडे?
आम्हाला खूप त्रास आहे इथं. असे जर झाडाला जर गेलोत ना आम्ही तरी मुलं असे ब- क- आतमध्ये जर झाडाला गेलं तरी आम्हाला खिडकीतून दगड मारतात, काही बी म्हणजे घाण घाण बोलतात, आ, इकडे ये तिकडे ये, असे कुणी देत डोळा मारतात, नाही तर मग दगडफेक मारतात.
कशामुळं कशामुळं
इथं थांबू नाही म्हणून दुसरं काय मग ड्युटीच करू नाही, त्यांना मोकळं पाहिजे इथं मैदान खेळायला, खेळायसाठी ये.
कशामुळं नाही थांबायचं? पाणी पाण्यासाठी का खेळायसाठी?
नाही, आम्हाला झाडून देत नाहीत. आमच्या मी आमची तक्रार सांगते.
पाण्यासाठी काय करतात?
पाण्यासाठी बी यांना त्रास आहे आणि आम्ही झाड देत का हे त्रास आम्हाला आहे.
अं, नेमकं काय त्रास चालू आहे इकडं? तुम्ही पोलीस बंदोबस्त मागितलेला आहे, नेमकं काय झालेलं आहे?
आम्ही पोलीस पोलीस बघतो इसलिए मागितले आम्ही की इथं जे टँक पाणी बंद आहे. आता आमचं सध्या पाणी लय लेट झालेलं आहे, पंचवीस दिवस, बावीस दिवस, तीस दिवस झालेला आहे. त्याच्यामुळं आमचे पैसे जे टँकर चालते नगरपालिकाचे, तर ते नगरपालिकाचे जे टँकर आहे तर प्रत्येक सुपरवायझरला एक एक टँकर दिलेला आहे. आता आमचे पैसे जे खूप मोठा एरिया आहे तर ते एक टँकरमुळं लोकाला काय टँकर जात नाही, तर ते लोक रोष घेऊन इथं येतात, शिव्यागाळ करतात, आम्हाला मारहाण करतात. आणि टँकरमध्ये तू कसं देत नाही, मी बसून घेऊन जातो, ते टँकर कसं बाहेर निघतो मी बघतो, हे शिव्यागाळ करून हत्यारे घेऊन यायला लागले इथं.
आतापर्यंत आपण बीडमध्ये ऐकलं असेल, बीड जिल्ह्याच्या वाळू माफिया तिकडे धिंगाणा झालेली बंदुकीची धाक, राख माफिया तिकडेही बंदूक माफियाची धाक, आता चक्क पाण्यासाठी कोयता आणि चाकूची धाक. आमिर हुसेन, Jai Maharashtra.